मागच्या दोन दिवसापासून सगळ्या जगामध्ये प्रामुख्याने एक बातमी बघितली जाते आणि एक घटना घडली आहे. बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना वाजेद यांना पंतप्रधान पदाचा राजीनामा द्यावा लागला आणि त्या तिथून निघून भारतामध्ये आल्यात. मी हे बोलतोय तोपर्यंत त्या भारतामध्येच आहेत. तिथल्या विद्यार्थ विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणावरती ढाका युनिव्हर्सिटीपासून आंदोलन चालू केलं आणि ह्या आंदोलनानंतर जो तिथे हिंसाचार उफाळला आहे, तिथे जी उग्र निदर्शनं झालीत, हजारोंचा समुदाय पंतप्रधानांच्या निवासस्थानावरती हल्ला करण्यासाठी निघाला. अशा परिस्थितीमध्ये बांगलादेश आर्मीने पंतप्रधानांना देशाबाहेर जायला सांगितलं आणि त्या भारतामध्ये आलेल्या आहेत. माझ्या हातामध्ये आता एक पुस्तक आहे, Myths and Facts of Bangladesh Liberation War. काही दिवसापूर्वी हे पुस्तक वाचताना माझ्या आणि माझ्यासारख्या अनेकांच्या मनात ही कल्पनाही नसेल की बांगलादेशमध्ये अशा पद्धतीची काहीतरी प्रतिक्रिया होऊ शकते, असा घटनाक्रम होऊ शकतो. काल मनाला खऱ्या वेदना झाल्या. ज्यांनी बांगलादेशची निर्मिती बघितली आहे किंवा त्या निर्मितीमागचा इतिहास वाचला आहे त्यांना ही वेदना साहजिक आहे. जेव्हा वंगबंधू शेख मुजीबुर रहमानांचा पुतळा, त्यांचा स्टॅच्यू भयंकर वाईट पद्धतीने तोडला गेला, त्यांच्यावर हातोडे वगैरे चालू केले, त्या देशाचा निर्माता ज्यांनी मुजीबुर रहमानांनी त्या देशाची निर्मिती केली त्यांचा तो पुतळा अशा पद्धतीनं वाईट पद्धतीनं पाडला गेला. शेख हसीनांच्या पदत्यागानं आता तिथे नेमकी काय परिस्थिती येईल, हे सगळा घटनाक्रम भारताच्या उंबरठ्यावरती घडला आहे. याचा भारतावरती काय परिणाम होईल, तिथे असणारे अल्पसंख्याक हिंदू जे जवळपास दीड कोटीच्या आसपास आहेत त्यांच्या जीवनावरती याचा काय परिणाम होईल, ह्या सगळ्या गोष्टींचा भारतीय म्हणून आपल्या सगळ्यांच्या डोक्यामध्ये विचार आहे. बांगलादेशची निर्मितीचा विचार केल्यानंतर हा घटनाक्रम असा होऊ शकतो का ह्याविषयी अनेकांना तशी पूर्वकल्पना येईल. एकोणीसशे सत्तरला ज्यावेळेस तत्कालीन पाकिस्तानमध्ये निवडणुका झाल्या, म्हणजे पश्चिम पाकिस्तान आणि पूर्व पाकिस्तान, पश्चिम पाकिस्तान आताचा जो आहे तो, पूर्व पाकिस्तान सध्याचा बांगलादेश, निवडणुका झाल्यानंतर पश्चिम पाकिस्तानमध्ये पाकिस्तान पीपल्स पार्टी, बेनझीर भुट्टोंचे वडील जे जुल्फिकार अली भुट्टो होते त्यांची पार्टी, यांना एकशे बत्तीस जागा भेटल्या तीनशे तेरापैकी, आणि आवामी लीग जी मुजीबुर रहमानांची पार्टी होती त्यांना एकशे बासष्ट जागा भेटल्या.
पश्चिम पाकिस्तानातल्या लोकांचं असं म्हणणं होतं की बंगाली लोकांना मेजॉरिटी असलं तरी आम्ही त्यांना सरकार स्थापू देणार नाही. त्यांची ती मानसिकता नव्हती. बंगाली माणसाविषयी सातत्यानं त्यांचे घृणास्पद विचार याला कारणीभूत होते आणि मुजीबुर रहमानांना मेजॉरिटी भेटल्यानंतर सरकार स्थापता येणार नाही ही परिस्थिती होती. पंचवीस मार्च एकोणीसशे एकाहत्तरला ज्यावेळेस ऑपरेशन सर्च लाईट पाकिस्तानचे राष्ट्राध्यक्ष याह्या खान यांनी चालू केलं, तोपर्यंतही मुजीबुर रहमानांची भूमिका अशी होती की पाकिस्तान एकत्र राहिलं पाहिजे, पाकिस्तानचे दोन तुकडे झाले नाही पाहिजेत. आणि म्हणून ऐतिहासिक दस्तावेजामधून हे स्पष्ट आहे की मुजीबुर रहमान आणि जुल्फिकार अली भुट्टो ह्या एकमेकांनी दोघांना असं प्रस्ताव दिलेले आहेत की स्वतंत्र असेंब्ली आणि पंतप्रधान पश्चिम पाकिस्तानात असेल, स्वतंत्र असेंब्ली आणि पंतप्रधान पूर्व पाकिस्तानात असेल आणि या दोघांवर कंट्रोल करणारं एक कंट्रोल करणारं एक सेंट्रल गव्हर्नमेंट असेल. पण हा प्रस्ताव पश्चिम पाकिस्तानाच्या लोकांना समजून सांगण्यामध्ये म्हणा किंवा तो पुरवण्यामध्ये याह्या खान कमी पडले आणि याह्या खाननी पंचवीस मार्चला ऑपरेशन सर्चलाईट म्हणजे थेट सैनिकी कारवाई करायला सुरुवात केली. त्यापूर्वी चोवीस मार्चला तिथल्या ऐसान नावाचे त्यावेळेसचे गव्हर्नर होते पाकिस्तानचे, ते आणि अन्य काही लोकांकडे मुजीबुर रहमान असं म्हटले होते की आमचा प्रस्ताव जर मान्य नाही झाला दोन पाकिस्तानच्या पंतप्रधानाचा, तर असं होऊ शकतं की अगोदर भुट्टो भेट देतील, त्यानंतर याह्या खान भेट देतील, मला अटक केलं जाईल, हा प्रस्ताव अमान्य करण्यात येईल, मला तुरुंगातही टाकलं जाईल, कदाचित मला पाकिस्तानी आर्मी संपवेल किंवा माझ्याच लोकांच्या हातानं मला संपवलं जाईल. हे मुजीबुर रहमानचे वाक्य आहे. पुढे घटना तशाच झाल्या. पाकिस्तानी आर्मीनं प्रचंड प्रमाणात दहशत तिथे माजवली. ऑपरेशन सर्चलाईट चालून एक करोड शरणार्थी भारतामध्ये आले, त्यापैकी जवळपास सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव लाख हिंदू होते. आणि या सगळ्या शरणार्थ्यांचा लो शरणार्थ्यांचा लोड भारतामध्ये आल्यानंतर भारत सरकारनं, तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधींनी यावरती काहीतरी उपाय शोधला पाहिजे म्हणून बांगलादेशला आता स्वतंत्र करायचं ज्यावेळेस ठरवलंय तिथल्या जनतेनं, तर त्यांची स्वतंत्र करणारी एक मुक्तीवाहिनी आणि सैनिकांना मदत करणारी, पश्चिम पाकिस्तानच्या सैनिकांना मदत करणारी एक रझाकार वाहिनी, या दोघांमध्ये तिथे क्लॅशेस होते. ऐतिहासिक दस्तावेज आहेत की हिंदूंवरती जाणून बुजून ठरून पाकिस्तानी आर्मीनं अत्याचार केले. ह्या रझाकारांनी पाकिस्तानी सैन्याला मदत केली, ज्याच्या ज्याच्यामुळे पाकिस्तानमधून बांगलादेश स्वतंत्र होऊ नये. पण भारत सरकारच्या हस्तक्षेपानंतर आणि भारत सरकारनं सैनिकी कारवाई केल्यानंतर सोळा डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तरला स्वतंत्र बांगलादेश नावाचा देश अस्तित्वात आला.
खरं तर त्यावेळेस त्र्याण्णव हजार जे सैनिक आपण पकडले होते, ह्या त्र्याण्णव हजार सैनिकांना तिथे हजारो महिलांवरती बलात्कार केले गेले, ठरवून त्या हिंदू आहेत हे शोधून हजारो हिंदूंची घरं लुटली गेली, सामान्य बांगलादेश नागरिकाला मारलं गेलं. याच्यावरती आंतरराष्ट्रीय खटला चालवायला पाहिजे होता, अनेकांचं तसं मत आहे, पण तो काही चालवला गेला नाही. पण मुजीबुर रहमानांनी काय केलं? मुजीबुर रहमानांनी जी बांगलादेशची घटना तयार केली ती सेक्युलर बांगलादेशची होती, सर्वसमावेशक बांगलादेशींना प्रतिनिधित्व देणारी, न्याय देणारी घटना होती. त्यानंतर एकोणीसशे पंच्याहत्तरला रहमान नावाचे त्यांचे जे आर्मी चीफ आहेत त्यांनी त्यांच्या टीमने घरामध्ये घुसून मुजीबुर रहमान आणि त्यांचं पूर्ण कुटुंब यांची हत्या केली. शेख हसीना आणि शेख रेहाना ह्या मुजीबुर रहमानांच्या वंगबंधूंच्या दोन मुली बाहेर देशात, जर्मनीला मला वाटतं शिकायला असल्यामुळे त्या वाचल्या. त्यानंतरचा एक काळ म्हणजे पंच्याहत्तर ते एक्क्याऐंशी त्या भारतामध्ये होत्या. मारल्यानंतर आर्मीनं टेकओव्हर केलं. बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी नावाची पार्टी ह्या आर्मी चीफनं तयार केली आणि यांच्याच पत्नी आहेत बेगम खालिदा जिया, ज्या आता काल त्यांना मुक्त केलंय. हे सगळ्या गोष्टी लक्षात घ्या. बेगम खालिदा जिया कट्टरवादी आहेत, कारण ज्यावेळेस एकोणीसशे पंच्याहत्तरला आर्मीनं टेकओव्हर केला आणि घटना तयार केली, त्या घटनेमध्ये बांगलादेशचं सेक्युलर असणं, धर्मनिरपेक्ष असणं रद्द केलं. तिथे अन्य धर्मियांना बरोबरीचं, मुस्लिम समाजाच्या बरोबरीचं स्थान नाकारण्यात आलं, त्यांचे अधिकार नाकारण्यात आले आणि देश कट्टरतावादाकडे नेण्यात आला. आता जे काल झालंय त्यातलं मूळ जरी सांगित असलं की आरक्षण आहे. साधारणपणे बांगलादेशामध्ये छप्पन टक्के आरक्षण होतं, त्यातलं तीस टक्के आरक्षण ज्यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये योगदान दिलंय त्या लोकांना, त्यांच्या मुलांना आणि आता नातवंडांना असं ते दिलं. त्याला तिथल्या तरुणांचा विरोध होता. बाकी सव्वीस टक्के वेगळं आरक्षण आहे. ही केस सुप्रीम कोर्टामध्ये गेली, हाय आधी हायकोर्टात गेली. हायकोर्टात ही केस केल्यानंतर गेल्यानंतर दोन हजार अठराला शेख हसीनांनी आरक्षण रद्द केलं. आता सुप्रीम कोर्टात गेली. सुप्रीम कोर्टाने सांगितलं होतं की आरक्षण तीस टक्क्याहून सात टक्क्यावर आणू आणि बाकीचं अन्य आरक्षण सव्वीस टक्क्याहून दोन टक्के आणू. तरी सुद्धा हे आंदोलन का भडकलं? एकोणीसशे एकाहत्तरचं हे आंदोलन ढाका युनिव्हर्सिटीतून चालू झालं होतं, आताही आंदोलन ढाका युनिव्हर्सिटीतून चालू झालं. ह्या आंदोलनामध्ये जमाते इस्लाम ह्या संघटनेने सहभाग नोंदवला. सगळे कट्टरतावादी एकत्र आले आणि शेख हसीनांचं सरकार त्यांना उलथून टाकलं. आता तिथे हिंदूंवरती अनन्वित अत्याचार होत आहेत. आपण वेगवेगळ्या टीव्हीमधून, टीव्ही चॅनल्समधून बघतोय, मीडियामधून बघतोय, सोशल मीडियामधून बघतोय. शेख हसीनांचं इकडे पळून येणं, त्या देशामध्ये हिंसाचार मागणं, याचे सोश हिंसाचार मागणं याचे सोशल मीडिया वेगवेगळे परसेप्शन आहेत.
पण बांगलादेशसारखा देश अस्थिर होणं नेमकं कुणाच्या फायद्याचं आहे? चायनानं पाकिस्तानला मदत केली आणि तसाच पाकिस्तान चायनाचा अप्रत्यक्ष गुलाम असल्यासारखा झाला आहे. आर्थिक मदत चायनानं श्रीलंकेला केली, श्रीलंकेचा हंबनतोटा बंदर अक्षरशः गिळंकृत केलं आणि श्रीलंकेला सुद्धा आर्थिकदृष्ट्या अतिशय दुर्बळ चायनानं करून टाकलं. आता तिस्ता योजनेसाठी पाच बिलियन डॉलर लोन घेण्यासाठी चायनाकडे गेल्या होत्या शेख हसीना पंतप्रधान म्हणून, पण चायना शंभर मिलियन डॉलर्स लोन दिलं, त्या परत आल्या आणि तिस्ता योजना भारत सरकारला देणार, भारताला देणार असंही त्यांना घोषित केलं होतं. हे सगळं मोठी कॉन्स्पिरसी आहे का? मोठं कारस्थान आहे का? एक अशी वंद्यता होती की चायना, तिबेट, खाली बांगलादेश याच्यामध्ये एक ख्रिश्चन स्टेट तयार करायचा, असं अनेक तज्ज्ञांचं मत तुम्ही सर्च केलं तर सापडेल. यामागे हा उद्देश आहे का? बांगलादेशामध्ये अशा घटनाक्रम झाल्यानंतर सातत्यानं तिथल्या हिंदूंवरती अत्याचार का होतोय? आणि कट्टरतावाद्यांचं सरकार जर तयार होत असेल तर भारतासाठी ते अतिशय अवघड असेल. कारण बेगम खालिदा जिया ज्यावेळेस पंतप्रधान होत्या त्यावेळेस एकदा त्यांच्या लेफ्टनंट जनरलसारख्या तुकडीनं, त्याच्या नेतृत्वातल्या तुकडीनं आपल्या एका सीमावर्ती भागात जिथे बी एस एफचा तळ होता तिथे हल्ला करून आपले काही जवान पळून पळून नेले होते, त्यांची हत्या केली होती. ही मेंटॅलिटी लक्षात घ्या काय. आणि म्हणून उदारमतवादी शेख हसीनांचं सरकार जाणं किंवा उदारमतवादी कुणाचंही आपल्या शेजारी देशातले सरकार जाणं ही आपल्यासाठी धोक्याची घंटा असते. हा देश मजबूत नेतृत्वाच्या हातात आहे, कारण आपल्या सगळ्या बाजूने वर चायना, पश्चिमेला पाकिस्तान, आता बांगलादेश, खाली श्रीलंका, हे सगळं तयार होत असताना भारताला टार्गेट केलं जात आहे ही सरळ सरळ आणि स्पष्ट दिसणारी गोष्ट आहे. ज्या मुजीबुर रहमानांनी बांगलादेशची निर्मिती केली, शेख हसीनांच्या काही गोष्टी चुकलेल्या असतील, त्यांना बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टीवर बंदी घातली, या इलेक्शनमध्ये विरोधी पक्षच नव्हता, नंतर आंदोलकांना बोलताना सुद्धा त्यांनी त्यांना चापकानं फोडून काढलं पाहिजे असं म्हटलं. ह्या गोष्टी चूक आहेत, त्या चुका असू शकतील, पण त्यामुळे एक षडयंत्र करून सत्ता पालट करायचं आणि ह्या सत्तेमधून कट्टरतावादाला खतपाणी घालायचं हे भारतासाठी निश्चित धोकादायक आहे.